नमस्कार मित्रांनो, W R D Pune department अंतर्गत जाहिरात आली ती बघा दोन हजार चोवीसमध्ये दप्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक या पदासाठी तर वेटिंग लिस्ट जाहीर झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. तर एकूण किती कॅन्डिडेट्सचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तर सर्व डिटेल्स बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, पाटबंधारे संशोधन व विकास संचालय परिमंडळीय अधिकारी पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा. गट ब आणि गट क पदासाठी सरळ सेवा भरती होती. बघू शकता तुम्ही, दप्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक या पदासाठी जाहिरात होती. बघा कधी अपडेट आलेले, अकरा अकरा दोन हजार पंचवीसला वेटिंग लिस्ट जाहीर झालेलं बघू शकता. खाली बघा काय अपडेट आहे. चार चार मे दोन हजार बावीसनुसार उमेदवाराच्या निवड यादी प्रत्यक्ष यादीसाठी दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस आणि बावीस सहा दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्र पडताळणी केलेल्या उमेदवाराकडून गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी शिफारस शिफारस यादी दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती बघा. तर दप्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक सर्वातील काही प्रवर्गातील उमेदवार प्रसिद्ध करणे करण्यात आलेल्या प्रतीक्षा यादीतून उपलब्ध होत नाहीत. त्या त्यामुळे गुणवत्ता आरक्षणानुसार प्राथमिक स्तरावर पात्र अपात्रता आजमावण्यासाठी केवळ कागदपत्र तपासणीसाठी दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अधीक्षक अभियंता संचालक पाटबंधारे संशोधन विकास संचालय, मोलोदिना रोड, कॅम्प्स, पुणे या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुम्हाला सर्व मूळ कागदपत्र घेऊन जायचं बघा. स- सर्व डॉक्युमेंटचे दोन दोन झेरॉक्स पाहिजे सोबत. आता वे वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो, बघू शकता. कागदपत्र पडताळणी करता यादीतील अनुक्रमांक, दिनांक बघू शकता इथं एक ते नव्वद पर्यंत बघू शकता. चौदा दहा दोन हजार पंचवीस या रोजी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर तुम्हाला शार्प अकराच्या अगोदर जायचं आहे बघा, या ॲड्रेसवरती जायचं आहे. तुम्हाला या ॲड्रेसवरती जायचं आहे मित्रांनो. अनुक्रमांक बघू शकता आणि एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस ज्यांचा नंबर आहे बघू शकता, त्यांना पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जायचं आहे. अकराच्या अगोदर तुम्हाला हजर राहायचं बघू शकता. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल पाहिजे बघा. हे अंतिम निवड सूचीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट झाले असे नाही. हे अंतिम निवड यादी नाही मित्रांनो, हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर क्लिअर झालं, एक पण डॉक्युमेंट मिस नसेल, तर तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येईल, नाहीतर अथवा येणार नाही. एक पण डॉक्युमेंट मिस करू नका. सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जा. प्रत्येक ओरिजिनल झेरॉक्स, ओरिजिनल प्रतचे दोन दोन झेरॉक्स घेऊन जा. मला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे.
आता बघू शकता खाली काय जो दिलेलं आहे, उमेदवाराची यादी दिलेली आहे, तपासणी सूची दिलेली आहे, लहान कुटुंबातील प्रमाणपत्र. तुम्हाला तीन गोष्टी दिलेल्या बघू शकता खाली. बघा आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट, आता जे लिस्ट जाहीर झालेलं बघू शकता खाली, दप्तर कारकून, कॅनल इन्स्पेक्टर ह्या पदासाठी ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर बघा खाली पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला बघू शकता एक्क्याण्णव पासून ते एकशे अकरा पर्यंत बघा तुमचं बघा खाली काय दिलेलं आहे, सिरियल नंबर दिलेले बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंबर दिलेले आहे, मेरिट नंबर दिलेले आहे, ॲप्लिकेशन नंबर दिलेले आहे, कॅन्डिडेट फुल नेम दिलेले आहे, जेंडर दिलेलं आहे, reservation category, reservation caste category दिलेले, मार्क ऑप्शन दिलेले, म्हणजे तुम्हाला किती मार्क पडलेले आणि किती मार्कवर तुमचं वेटिंग लिस्ट जाहीर झालेलं आहे. तर तुमच्या नावापुढे बघा मार्क पण दिलेले आहे. तर तुमच्या नावापुढे तुम्ही हे नंबर चेक करू शकता, अनुक्रमांक म्हणजे कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कन्फ्यूज होऊ नका. तुमच्या नावापुढे तुम्ही हे नंबर बघा, हे नंबर चेक करून घ्या, जेणेकरून हे नंबर चेक करा बघा. बघा आता या कॅन्डिडेट बघा एक्क्याण्णव ते एक्क्याण्णव ते बघू शकता तुम्ही, अरे बघा एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस, एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस बघा एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस कॅन्डिडेटचं पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुमच्या नावापुढं डेट दिलेलं नाही आहे, वरती दिलेलं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, कन्फ्यूज होऊ नका बघा. या तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता यामध्ये बघू शकता चौदा तारखेचं आपल्याला बघायचं आहे, तर चौदा तारीख बघू शकता खाली कोणते कोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. तर बघा एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे तुम्हाला, तो प्रिंट काढायची आहे. बघा खाली ह्या ह्या ॲप्लिकेशन प्रिंट काढायची, संपूर्ण डिटेल्स भरायचं आहे आणि ती प्रिंट पण सोबत घेऊन जाय घेऊन जायचं तुम्हाला. हे खाली एक प्रसिन्न पत्र पण आहे बघा, नमुना दिले तुम्हाला, ते प्रिंट काढायची आहे बघा मित्रांनो. आणि याच्यामध्ये बघू शकता आता दिनांक बघा एक ते नव्वद ची लिस्ट याच्यामध्ये नाही मित्रांनो, तर एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस पर्यंत आहे. एक एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस लिस्ट बघा पंधरा तारीखला आहे, बघू शकता. बाकीची जी एक ते नव्वदची आहे बघा दुसरी लिस्ट असेल तर ज्यांचं पण आता बघू शकता, आता हे वेटिंग लिस्ट जी आहे बघा एक्क्याण्णव ते एकशे बेचाळीस पर्यंत ही यादी दिलेली आहे.
याच्यामध्ये तुम्ही नाव सर्च करू शकता तुमचं. कंट्रोल एफ दाबा, कंट्रोल एफ प्रेस करा. कंट्रोल एफ दाबल्यानंतर तुमचं नाव सर्च करा, तुम्हाला लगेच तुमचं नाव सापडेल जर यादीत नाव असेल तर. तर सर्वांचं मनापासून अभिनंदन खूप खूप, कारण की तुमचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जा, सोबत दोन दोन प्रत घेऊन जा आणि वेळेवरती जा. वेळ म्हणजे वेळेच्या अगोदर म्हणजे दहा वाजता सकाळी लवकर जा, जेणेकरून काही अडचणी येणार नाही. ट्रॅव्हलिंग असेल किंवा काही इतर प्रॉब्लेम येतात बरेच ट्रॅव्हलिंग करताना, त्यामुळे लवकर ते लवकर जा, दहाच्या अगोदर तिथं पोहोचा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि एक पण डॉक्युमेंट मिस करू नका. जर एक पण डॉक्युमेंट मिस केलं तर तुमचं यादीतून नाव वगळण्यात येईल, लक्षात राहू द्या. सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल ठेवा. तर परत एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि तुमचं जॉईनिंग पण लवकर होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता ज्यांचं झालं तर आता हे लवकरच वेटिंग लिस्ट म्हणजे फायनल लिस्ट जॉईनिंगची जाहीर होईल बघा. निकाल फायनल निकाल लवकर जाहीर करण्यात येईल. तर जय शक्यतो जॉईनिंग बघा डिसेंबर नाहीतर जानेवारी फेब्रुवारीच्या मध्ये तुमची जॉईनिंग होऊ शकते. त्यामुळे डॉक्युमेंट मिस करू नका. परत परत सांगतो, बरेच डिपार्टमेंटमध्ये काय होतं आहे, बरेच कॅन्डिडेट डॉक्युमेंट सर्व घेऊन जात नाही, त्यामुळे त्यांचं यादीतून नाव वगळण्यात येत आहे. तर सर्व डॉक्युमेंट क्लिअर ठेवा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.